नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान येथील SBI बँकेच्या कनिष्ठ एजंटनं SBI बँकेच्या नावाचा वापर करून ग्राहकांना बनावट FD दिल्याची घटना उघडकीस आल्यानं नागरिकांच्या तक्रारीवरून बँक व्यवस्थापनाने प्रकरणाचा तपास सुरू केलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीनानाथ वर्मा यांची मागील काही वर्षांपूर्वी कन्हान SBI बँकेचे कनिष्ठ एजंट म्हणून नियुक्ती झाली होती, ज्यामध्ये बँक व्यवस्थापनाने 10,000 रुपयांचा व्यवहार करण्याची परवानगी दिली होती. मात्र टायनी एजंट यांनी बनावट FD देऊन लोकांकडून लाखो रुपये उकळण्यास सुरुवात केली आणि ते पैसे आपल्या वैयक्तिक वापरासाठी वापरण्यास सुरुवात केली. गोविंद बिथारे या नावाच्या ग्राहकानं SBI bank Kanhan शाखेत तक्रार केल्यावर ही बाब उघडकीस आली, ज्यामध्ये सध्या सुमारे 14 नागरिकांनी बनावट FDबाबत बँक व्यवस्थापक चंद्रमोहन कुमार यांच्याकडे तक्रार केली आहे. या प्रकरणी SBI बँकेचे व्यवस्थापक चंद्रमोहन कुमार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कॅमेरासमोर येण्यास नकार दिला आणि प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं सांगितलंय. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.